नमस्कार मित्रांनो, मी Deepesh Rathod. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि आज असणार आहे कुवारी पूजन. आणि तर तुम्ही नक्कीच बघा. video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तुझ्याकडे बरोबर येतं. मग आतू आहे ना ती, आतूकडे ये ना. ए, बोल ए. त्या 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 आत्या आत्या आत्या.
आता मी चाललोय स्वामींच्या मठात आरतीसाठी.
नमस्कार मित्रांनो, माझ्यासोबत आहेत म्हात्रे फॅमिली, ते त्यांचे अनुभव सांग जाणून घेऊया आणि त्यांच्या या मठाबद्दलचे अनुभव.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा विनोद कडवे आहे आणि मी इथे सी तेवीस मध्ये राहते. आणि स्वामींचा अनुभव, आता तुम्ही जसं म्हणालात की मला तुमचा स्वामींचा अनुभव सांगा, तर मला तर प्रत्येक क्षणोक्षणी स्वामींचा अनुभव आ- येते आणि स्वामी माझ्या शब्द म्हणजे जेव्हा जेव्हा मी स्वामींना बोलते तेव्हा तेव्हा माझ्या हाकेला उभे राहतात. उदाहरणार्थ ही माझी मैत्रीण आहे अनिता म्हात्रे, ती चुनाभट्टीला राहते आणि तिची अशी वेळ आलेली की चार दिवस तिला उला अं, उ- उलटी जुलाब चालू होते आणि तिच्या मुलीने तिला सांगितलं की अं, ताई, अं, मम्मी, आपल्या प्रतीक्षा मावशीला जरा फोन करून मठात जायला सांग ना, हम्म, म्हणजे स्वामी त्यांचं ऐकतात. म्हणजे ती अशी बोलली आणि मी सहज फोन केला आणि त्या फोन केला तर ती बोलली बरं झालं तू फोन केला, मी तुलाच करणार होती. मग असं असं झालंय, मला माझी मरण्याची वेळ आलेली आहे, तर प्रतीक्षा जरा माझ्या स्वामींना बोल ना. आणि तसंच मी हातपाय धुतले आणि स्वामींच्या इथे आले. आपल्या दर वेळेला दोन वाजता स्वामींचं मंदिर बंद होते, पण त्या वेळेला काय होतं काय माहित नाही, पण आपलं स्वामींचं मन- मंदिर पूर्ण उघडं होतं. आणि मी स्वामींना बोलली, म्हटलं स्वामी माझी मैत्रीण खूपच म्हणजे अं, आजारी आहे, तिला बरं करणं आता तुमच्या हातात आहे. आणि एवढं मी बोलली आणि मी सगळं बाबांवर सोडलं. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी मला फोन करून ताई मला बोलली, तर ती मला बोलली प्रतीक्षा खरंच मला बरं वाटलं, खरंच तुझ्या स्वामींचे उपकार आहेत. आणि असं पण नाही, प्रत्येक गोष्टीला स्वामी माझ्या बरोबर असतात. आणि दोन हजार सहा पासून मी स्वामींची सेवा करतोय आणि स्वामी माझ्या हाकेला उभे राहतात. आता ही ते त्याच्यासाठीच ही आली की बघा प्रतीक्षा तू बोललीस या हिशोबाने मी स्वामींना भेटायला आली. बोला.
माझं नाव अनिता चंद्रकांत म्हात्रे.
मला म्हणजे आता खूप त्रास व्हायला लागला त्या वेळेला की माझं जगणं मला म्हणजे येत नव्हती, की मला उठता येत नव्हता, चक्कर यायची. मी मुलीला फोन केला की मला असं असं होतंय आणि तिनेच परत फोन करून मला सांगते की तुझी मैत्रीण आहे ना, तिला तू फोन कर की प्रतीक्षा नगरला स्वामींच्या मठात. मी न फोन करताना हिचा फोन मला पहिला आला आणि मी ते तिला सांगितले की आता असं मला खूप त्रास होतोय म्हणून, की मला जी उलटी येते ती अडकते, मी वेगळंच वाटते मला एकदम, म्हणजे की आता जीव जातोय तर नंतर जातोय म्हणून. पण मला स्वामींचा खूप अनुभव तिच्या सांगण्या याच्याने मला खूप बरं वाटतं. आणि आता मला काय स्वामींबद्दल वाटतं, माझ्या मला म्हणजे खूप हे आले शब्द शब्द म्हणजे बोलू शकत
म्हणजे व्यक्त करता येत नाही असे तुला असं स्वामींबद्दल वाटतं.
म्हणून माझ्या मुलांना घेऊन आली की चला आपण जाऊन आपले मनातल्या इच्छा पूर्ण करूया.
आणि ताईचा मुलगा आहे आणि
माझं नाव नितीन चंद्रकांत म्हात्रे. म्हात्रे. जेव्हापासून स्वामी भक्ती करतो तेव्हापासून म्हणजे भरपूर असे म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. म्हणजे एक स्वामींचा जरी मंत्र जरी बोललो तरी कुठेही असेल, माझ्या कामात अडथळा असेल तरी पण मला पॉझिटिव्ह थिंग म्हणजे सगळ्याच गोष्टी पॉझिटिव्ह होतात माझ्यासोबत. आणि प्रत्येक अशा वेळी म्हणजे मी पण भरपूर काय काय बघितलं, तर जेव्हा स्वामींना हाक मारलं तो स्वामी स्वतःहून समोरून माझ्यासाठी काय ना काहीतरी म्हणजे कोणाच्या थ्रू किंवा काय कुठल्याही माणसाच्या थ्रू मला हेल्प केली. स्वामींचे उपकारच आहेत माझ्यावर.
जन्मतात ओंकार जपोनी मौन धरियले तुम्हीच ना, मौजी बंधनी वे आश्रम देऊनी तुम्हीच ना, कुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना.
आज गर्दी कमी असणार आज gurvar. ते हा ते त्याच्यामुळे गर्दी कमी असणार बघा.
हाय, आमच्याकडे चालू आहे आज कन्यापूजन. ह्या कन्या आमच्या दे- देवी लक्ष्मी, सरस्वती, अंबा माता, महाकाली अशा सर्व देवी आलेले आहेत. दुर्गा.
नमो नमः। धनप्रदायै नमो नमः। विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। विष्णुप्रियायै नमो नमः। धनप्रदायै नमो नमः। विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। विष्णुप्रियायै नमो नमः। धनप्रदायै नमो नमः। विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। विष्णुप्रियायै नमो नमः। धनप्रदायै नमो नमः। विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। विष्णुप्रियायै नमो नमः। धनप्रदायै नमो नमः।
आज मी आलेलो आहे आमच्या बिल्डिंग मधले रहिवासी आहेत, त्यांनी स्वतःचा एक नवीन व्यवसाय चालू केला आहे.
विश्वजनन्यै नमो नमः।
त्यांनी स्वामींच्या कृपेने जे चालू केलेलं आहे एक व्यवसाय, खानवळ पद्धतीचा असे काही गाडी चालू केलेली आहे, तर आपण बघूया.
काकीने हा व्यवसाय महाराष्ट्र शासन यांच्या स्वयंभू या उपक्रमातून संस्थेतून चालू केलेला आहे. काकींकडे व्हेज तसेच मालवणी पद्धतीतले नॉनव्हेज व फिश असे भरपूर काही प्रकार त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. हा स्टॉल प्रतीक्षा नगरमधील स्वामी समर्थ मठाजवळ उभे आहे. तर तुम्ही नक्की या आणि या स्टॉलला भेट द्या. तुम्हाला जर आजचा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.